बोलय सर्वांना विनंती करेल, सगळ्यात जास्त बाहेर पडून मतदान करावं. हे आपलं लोकशाही आपल्याला त्यांनी हक्क दिलेला आहे, त्यामुळे आपण जास्तीत जास्त मतदान करावं.
पहिल्यांदा असं होतं की तुम्ही स्वतःसाठी मतदान करताय.
जी, आनंदसुद्धा आहे आणि देवाकडनं, परिवाराकडनं आशीर्वाद भरपूर आहेत.
काय असेल चित्र निवडणुकीत?
कळेल संध्याकाळपर्यंत, बघूया कसं होतंय.
तुमचा काय विश्वास आहे?
विश्वास आहे.
ठीक आहे.
हिंदी हिंदी हिंदी. आज आपने वोट किया है, क्या कहना चाहेंगे जी?
बहुत खुशी का माहौल है. वोटिंग करनी चाहिए, डेमोक्रेसी है, इसलिए वोटिंग करनी चाहिए. मैं सबसे दरख्वास्त करती हूँ कि सब बाहर निकल के वोटिंग कीजिए, ज़्यादा से ज़्यादा वोटिंग कीजिए.
Okay, thank you.